Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा पोलीस अधीक्षकांनी निमखेडी चेक पोलीस स्टेशनची केली पाहणी. चेकपोस्टवर वाहनांची कसून तपासणी करण्याचे दिलेत निर्देश. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चेकपोस्टवर वाहनांची कसून तपासणी करून त्याच्या नोंदी संबंधित रजिस्टरमध्ये घेण्याबाबतच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी चेकपोस्टवरील अंमलदारांना दिल्यात. आज एकोणतीस फेब्रुवारीला दुपारी पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी येथील महाराष्ट्र ते मध्य प्रदेश आंतरराज्य सीमेवरील चेकपोस्टला भेट दिली असता तेथे हजर असलेल्या कर्मचाऱ्यांना कर्तव्याबाबत विचारपूस केली. तसेच त्यांचा जेवण व इतर सुविधांबाबत चौकशी करत उपलब्ध राहुटीची पाहणी केली व बिनतारी संदेश संचावरून पोलीस नियंत्रण कक्ष बुलढाणा येथे कॉल करून दळणवळण तपासून पाहिले. यावेळी शांतिकुमार पाटील, पोलीस निरीक्षक जिल्हा विशेष शाखा व पोलीस निरीक्षक आनंद महाजन, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन जळगाव जामोद व वाचक शाखा बुलढाणा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आडोळे हे हजर होते.
Roger. Carry on control.